नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. नेमकी कोण होती ती अनाथ मुलगी? शहराच्या एका कोपऱ्यात वसलेले बालअनाथालय. पावसाळ्यात त्याच्या जीर्ण इमारतीच्या छतावरून थेंब गळत असत आणि उन्हाळ्यात त्यातील प्रत्येक कोपरा गरम होत असे. या ठिकाणी मुलांचा गोंधळ नेहमी चालू असे, परंतु त्यात एक मुलगी मात्र सतत शांत, गंभीर आणि स्वतःच्या विचारात मग्न असे. तिचं नाव होतं सायली. सायली इतर मुलांपेक्षा खूपच वेगळी होती. अनाथालयातल्या इतर मुलांना कधी तिच्या आई वडिलांविषयी माहिती नव्हती आणि सायलीही कधी कुणाला काही सांगायची नाही. तिच्या डोळ्यात नेहमी एक अनामिक वेदना आणि एक गूढ चमक दिसायची. ती जिथे बसायची तिथे एक कोपरा निवडून खिडकीतून बाहेर बघत स्वतःच्या विचारांमध्ये गढून जायची. सायलीचा गूढ भूतकाळ. सायलीला या अनाथालयात आणणाऱ्या व्यक्तीला कोणीही ओळखत नव्हतं. त्या व्यक्तीने सायलीला दरवाजासमोर सोडून एक चिठ्ठी ठेवल्याचं केवळ दिसलं होतं. त्या चिठ्ठीत लिहिलं होतं, तिला सांभाळा, ती माझं सर्वस्व आहे, पण परिस्थितीमुळे मी तिला सांभाळू शकत नाही. या एका वाक्याने सायलीचं आयुष्य अनाथालयात सुरू झालं होतं. सायलीची आठवण फारशी स्पष्ट नव्हती. ती सतत काही अस्पष्ट स्वप्न बघायची. एका सुंदर बंगल्यात खेळत असलेली छोटी सायली तिच्या आईचा हात पकडून चालत असलेली. पण ते दृश्य अचानक पुसट व्हायचं आणि एका काळोख्या रात्रीचा चेहरा तिच्या डोळ्यासमोर यायचा. मैत्री आणि बदल. सायलीच्या आयुष्यात फारसे मित्र नव्हते, पण तिच्या शांत स्वभावामुळे इतर मुलांना तिची एक प्रकारची भीती वाटायची. एका दिवशी अनाथालयात नवीन मुलगा आला. त्याचं नाव होतं अर्जुन. तो खूप चंचल आणि खोडकर होता. सगळ्यांशी हसत खेळत असायचा. मात्र सायलीला पाहून तो थांबला. तिच्या गप्प आणि गूढ व्यक्तिमत्वाने अर्जुनला तिच्याबद्दल जिज्ञासा वाटू लागली. अर्जुनने तिला बोलतं करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. पहिल्यांदा सायलीने त्याला दुर्लक्ष केलं, पण हळूहळू अर्जुनच्या हट्टीपणामुळे ती बोलायला लागली. सायलीच्या मनातील गोष्टी बाहेर येऊ लागल्या. ती सांगायची, माझ्या मनात नेहमी एक प्रश्न असतो, माझी आई कुठे आहे, ती का गेली असेल? अर्जुन तिच्या या वेदना समजून घेत होता आणि तिला धीर देत होता. शोधाला सुरुवात. सायलीने अर्जुनला सांगितलं की तिला तिच्या भूतकाळाचा शोध घ्यायचा आहे. त्या चिठ्ठीत लिहिलेलं वाक्य तिच्या आयुष्याचं गूढ होतं. अर्जुनने तिला या शोधात मदत करायचं ठरवलं. त्यांनी अनाथालयाच्या मॅट्रनकडे जाऊन तिच्याबद्दल अधिक माहिती विचारली, पण त्यांनाही फारशी माहिती नव्हती. मात्र त्या दिवशी त्यांना त्या चिठ्ठीचा संदर्भ मिळाला. चिठ्ठीत एका हॉटेलचं नाव लिहिलं होतं, ग्रीन मीडोज हॉटेल. सायली आणि अर्जुनने ठरवलं की ते त्या ठिकाणी जाऊन काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करतील. ग्रीन मीडोज हॉटेलमध्ये दोघं कशीबशी अनाथालयातून बाहेर पडले आणि ग्रीन मीडोज हॉटेल गाठलं. हॉटेल जुनं आणि टुमदार होतं. तिथे चौकशी करताना त्यांनी एका म्हाताऱ्या मॅनेजरशी संवाद साधला. सायलीचं नाव ऐकताच त्या मॅनेजरच्या चेहऱ्यावर आश्चर्य दिसलं. तो म्हणाला, मी तुला ओळखत नाही, पण हे नाव माझ्या एका जुन्या ग्राहकाशी जोडलेलं आहे.
मॅनेजरने सांगितलं की काही वर्षांपूर्वी एक महिला तिथे राहत होती. ती खूप घाबरलेली वाटायची आणि नेहमी एका छोट्या मुलीबद्दल विचार करायची. मात्र अचानक एका रात्री ती महिला तिथून गायब झाली. सत्याचा शोध. सायली आणि अर्जुनने पोलिसांशी संपर्क केला. हळूहळू कागदपत्रे शोधून त्यांनी त्या महिलेची ओळख पटवली. ती सायलीची आईच होती. मात्र ती एका अपघातात मरण पावल्याचं समजलं. सायलीला कळलं की तिच्या आईने तिचं संरक्षण करण्यासाठी तिला अनाथालयात सोडलं होतं, कारण तिला एका गुन्हेगारी टोळीचा धोका होता. सायलीच्या आईने तिच्या सुरक्षेसाठी स्वतःचा जीव गमावला होता. हे कळल्यानंतर सायलीचं गूढ भूतकाळ मिटलं, पण तिच्या आईचं बलिदान तिला प्रेरणा देऊन गेलं. अर्जुनच्या मदतीमुळे सायलीने तिच्या आयुष्याला नवी दिशा दिली. सायलीचं नवं आयुष्य. सायलीने ठरवलं की ती अनाथ मुलांसाठी काहीतरी करेल. ती स्वतःच्या शिक्षणाला प्राधान्य देऊ लागली आणि अर्जुननेही तिच्या सोबत राहून तिला मदत केली. पुढे जाऊन सायलीने अनाथांसाठी एक मोठं केंद्र उभारलं, जिथे प्रत्येक मुलाला योग्य शिक्षण, प्रेम आणि आधार मिळेल. सायलीने तिच्या जीवनातील वेदनांवर मात केली आणि त्याच वेदनांना तिचं प्रेरणास्थान बनवलं. तिच्या आयुष्याचं गूढ संपलं, पण त्या गूढानेच तिच्या जीवनाला नवा अर्थ दिला. ही गोष्ट आपल्याला शिकवते की प्रत्येक वेदना आणि संकट आपल्या जीवनाला नवा अर्थ देऊ शकतात, फक्त आपल्याला त्या वेदनांना सामोरं जाण्याची हिंमत असावी. कशी वाटली गोष्ट? I hope तुम्हाला हाय गोष्ट आवडली असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. Okay, thanks for watching my video. धन्यवाद सर्वांना. बाय.